कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे संध्याकाळचे करेक्ट 6:30 वाजलेले आहेत. आदिराजचं जस्ट आत्ताच आवरलं होतं. हातपाय वगैरे धुतले आदिराजचे, चहा वगैरे झाला. तर स्वयंपाकाची तयारी करूया म्हटलं. बघूया फ्रीजमध्ये काय भेटतंय. दोडके आणलेले आहेत, पण कोण खाईल का नाही याची गॅरंटी कमी आहे. सो बघूया काय करायचं आता. भेंडी आहे फ्रीजमध्ये, भाजी आहे कोबीची दुपारची थोडीशी, डाळ बटाट्याची आमटी आहे. हे गरम केलं नव्हतं मी, गरम करूया जरासं. बाकी बाहेर छान मस्त पाऊस पडत आहे. तुमच्या इकडेही पडतोय का? कुठेतरी न्यूजला वगैरे असं ऐकलं होतं की मी फक्त 4 दिवस पाऊस पडणार आहे, 4 दिवसानंतर पाऊस पडणार नाही. पण असं काहीही झालेलं नाही आहे. पावसाने 20 तारखेपासून सुरुवात केली आहे. मला वाटतं ज्या कामातल्या पोराचं लग्न होतं सायराजचं, आम्ही तिथे जाऊन आलो. तर लग्नाला जाऊन आल्यापासून जे पावसानं सुरुवात केला आहे ते आजपर्यंत काय थांबलेलं नाही. तर 20 तारखेला लग्न होतं ते, आणि जाऊन आलो आम्ही तिकडून. ते पाऊस सुरू आहे, ते सुरूच आहे अजून. बघू शकता बाहेर तुम्ही पाऊस आहे, दाखवते तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने. हे पाठीमागच्या साईडचं आमचं वातावरण आहे. सो तुम्हाला एवढं दाखवता येईल. इथे बघू शकता कोरफड छान फुललेली आहे. ह्याच्यावरून तर तुम्हाला कळालंच असेल की पाऊस हा आहे, पाऊस गेलेला नाही आहे. कपडे सुकत घालायची सगळी अडचण झालेली आहे, पण जेवढे ह्या पाठीमागच्या साईडला बसतील तेवढे मी घातलेले आहेत. पुढे ह्या साईडला काय घालताच येत नाहीत. आहे सगळं. सो बघूया आता कधी थांबतोय पाऊस. पाऊस काय थांबणार नाही असं वाटायला लागलं मला. पावसाची सुरुवातच झालेली आहे ऑलमोस्ट, त्यामुळे काय थांबणार नाही आहे पाऊस. आणि हा पाऊस मला वाटते सगळीकडे लागत आहे. न्यूजला वगैरे मी पाहिलं किंवा मग कुठं टीव्हीला वगैरे फोन केला किंवा मग कोल्हापूरला मम्मीला वगैरे फोन केला तर त्यांनी पण हेच सांगत आहे की पाऊस आमच्याकडेही पण लागत आहे. सो हा पाऊस सगळीकडे लागत आहे. मला दोन्ही गरम होऊ दे. हे छान बघू शकतात किती दिवसानं काय तर केसांचे एक्सपेरिमेंट केलेलं आहे. पण आधी थोड्या वेळाने बघायचं हालत आमची कशी झालेली असते, पाक सगळं विस्कटलेलं असतं. आणि जरी बघूला राग आला की काय त्याला काय करून काय नको, आणि फिरून फिरून त्याला माझे केसच आवडतात राग काढायला. माझ्या केसांवर त्याचा खूप छान राग निघतो. बाकी कुणालाही केसांवरती तो असं काय करायचाच नाही. माझ्याच पाठीमागे माझ्याच केसांना का लागतो काय मला कळत नाही त्याचं. काय या गॅसचं करू रे देवा, मला काय कळतच नाही आहे. फोन केला होता पण त्यांना यायला टाईम नव्हता, सो त्यांनी काय आज आलेलं नाही आहे गॅस रिपेअर करायला आमचा. सगळं अवघड झालेलं आहे.
कोबीची भाजी आहे दुपारची. येलो कलरची भाजी केली होती मी दुपारी मिरची टाकून. सो आता बघूया, भेंडी चिरूया थोडीशी, फ्रीजमधली भेंडी घेऊया, भेंडी चिरूया. अयो, मी सकाळी काय केलं होतं, मशीन लावायला फ्रीजची पिन काढली होती आणि पिनच लावायची विसरले. सकाळपासून फ्रीज बंद, बाहेर पॉईंट नाही आहे फ्रीजचा. सो आम्हाला काय, सॉरी मशीनचा. सो फ्रीजची पिन काढून तिथं लावायला लागते मशीन. भेंडी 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 काय करू, मला काय कळेना झालं. भेंडी करू का आणखीन काय करू? चला भेंडीच ट्राय करूया आपण आज. आजच्या दिवस भेंडी कापूया. भेंडी बघून ना मम्मीच्या हातची भेंडीची आठवण आली मला, कारण मम्मी कशी करते, जस्ट शेतातून आणलेला असतो, रानातून जाऊन घेऊन आलेले असते, तेवढेच असतात, जास्त नसतात ना, एकदम 5-7 भेंड्या असतात, खूप पावशेर पण नसतील त्या, 10-12 असतील, 7-8 भेंड्या असतात, रानात आणलेलं असतं ते, तेवढंच लागलेलं तेवढंच घेऊन येते ती. आणि काय करते, भाकरी झाली की तव्यात तेवढेच खालीवर करते, छान लागते मस्त भेंडी ती. खरंच मम्मीच्या भेंडीची काय म्हणतात भाजीची आठवण आली आज. मस्त करते मम्मी आणि मिरची टाकून करते. मुळात तिखट भेंडी मम्मी करत नाही, तिला तिखट भेंडी जास्त आवडत नाही, सो मिरची टाकून ती छान करते भेंडी मम्मी. आमच्यात मिरची टाकून केलं की सगळ्यांची थोडं आवडत नाही, मिरची टाकून करायची नाही, काय तिखट पाहिजे झणझणीत सगळं. कोबीची भाजी असू दे, भेंडीची भाजी असू दे, मटकीची भाजी असू दे, मिरची टाकून केलं म्हणजे की तोंड वाकडी झाली तर सगळ्यांची, अजिबात आवडत नाही. त्याच्या पप्पांचं तरी हे काय केलंयस असं असते रिॲक्शन. सो प्रत्येकाचं वेगळं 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 काय म्हणतात, जशा इकडच्या सवयी आहे तिकडच्या पद्धती आहे तसं शिकून घ्यायला लागलं सगळं इकडचं. त्याच्या आधी मी माझ्या पद्धतीने खूप वेळा ट्राय केलं होतं सगळ्या गोष्टी, पण नाही आवडलं त्यांना. सो इकडचं जे आहे ते इकडचं सगळं शिकून घ्यायला लागलं मला. मग ते काय म्हणतात, शेवग्या शेंग्याच्या आमटीला मम्मी तिकडे कांदा वापरते, इकडे लसूण वापरतात. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते बघा, कोण काय करतं कोण काय करतं. तिकडं काळा वाटाणा असू दे किंवा मग काळे बी असू देत, त्यात मम्मी सगळ्या शेंगदाण्याचं कूट वापरते, थोडं असं वेगळं वेगळं होऊ नये ते म्हणून, पण इथं ते अजिबात वापरत नाही. सो पद्धत सगळ्यांची वेगळी वेगळी असते, त्याच्यानुसार आपल्याला जावं लागतं. असं प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असं असतं. भेंडी मी खरं सांगते मी धुतलेलं नाही आहे, कारण आम्ही शेतकऱ्याकडनं घेतली होती विदाऊट केमिकल. सो नुसतं मी पुसून घेतलेली आहे ही भेंडी, छान आहे. बुधवारच्या बाजारातून आणलेली भाजी आम्हाला किती दिवस गेली, 4-5 दिवस गेल्या सगळ्या भाज्या, शेवट भेंडी राहिलेली आहे. असं आहे सगळं.
आदरेशला मी पलीकडे देऊन आलेले. छान त्याला आता भरवलं वगैरे, तयारी केली त्याची आणि त्याला पलीकडे देऊन आलेले आहे. कारण इथं जर आता तो असता तर सगळ्या भेंड्या माझ्या इकडे ह्या कोपऱ्यात एक, त्या कोपऱ्यात एक, सगळीकडे सगळीकडे भेंड्या झाल्या असत्या. तांदळाचं पोतं इथं ठेवलं आहे ना, हे समोर दिसते ते तांदळाचं पोतं आहे. रात्री मज्जा काय केला, घेतला मूठ भरून तांदूळ घेतला आणि असं सगळं झिरकावून दिला त्याने. सगळं घरभर तांदूळ झाले होते. ते झालं तोपर्यंत तिथे सब्जाची पुढे ठेवली होती मी, सब्जाची बी. त्याचे बी दुपारी त्याने सगळं घरभर केले होते. असं काहीतरी काम लावत असते आदरेश बाबू. मला बाकीच्या कामांना कसा वेळ भेटेल असं होतं. चला भेंडी छान मस्तपैकी चिरून घेऊया आपण. इथे ना आदरेश बाबूला आमच्या थंडी जरा आहे बाहेर, तर गार वाटायला लागले, सर्दी झाली म्हणून टोपी घातली होती मी, टोपडं घातलं होतं तर लगेच ना काढून फेकलेलं आहे. काय माहित त्याला लहानपणापासून टोपडा हा प्रकारच आवडत नाही, लगेच काढून टाकते. नकोच टोपडं एवढं नको अजिबात मला, असं असेल त्याचं. दे इकडं, चल चल दे मला, दे घाल घाल, तूच तूच घाल, मला काही नको, मला काही नको, तूच घाल. काय भेटलं? मोबाईलचा कवर. आदिरेश बाबू काय भेटलं तुला? काय खरं नाही आदिरेश बाबूचं. आलाल करा, आलाल करा आदिरेश बाबू, आलाल करा. आलं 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 आलं. अशी चढायची ते कशी असते बाळ? परत करा, आलं करा, आलं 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 आलं. परत करा. आलं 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 आलं. परत करा. आलं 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 आलं.
कशी हसते बॉल बॉल, कशी हसते. डिजी डिशी डिशुक डिशुक डिशी डिशी. मम्मा म्हणा, मम्मा मम्मा. मोराचं करा. इथे बस रे मोरा का, इथे इथे बस रे मोरा. आदिराज घालते चारा, चारा खा, पाणी पी, बुरुडून जा. तू कर, तू कर की तू कर. इथे इथे बस रे मोरा, चारा खा, पाणी पी, बुरुडून जा. क्लॅपिंग करा, क्लॅप करा, जरा क्लॅपिंग करा. क्लॅप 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 क्लॅपिंग कर. मी शिकवले की नाही क्लॅपिंग करायला? क्लॅप कर, चल दोन्ही हात कर, क्लॅप कर, क्लॅप करा, क्लॅप क्लॅप क्लॅप. अधिराज कुठे आहे? अधिराज कुठे आहे? अधिराज कुठे आहे? बू बू. अधिराज कुठे आहे? अधिराज कुठे आहे? अधिराज कुठे आहे? बू. अधिराज कुठे आहे? अधिराज कुठे आहे? बू हो बू हो बू. बाळ कोण आहे? अदू बाळ कोण आहे? अदू बाळ कोण आहे? सोनू सोनू बाळ कोण आहे? कोण आहे? लाता मारते, लाता मारते, लाता मारते. आगाव बाळ, अगं बाळ. तुझे क्लॅपिंग करा. चल क्लॅपिंग कर, क्लॅपिंग कर, क्लॅप कर, क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप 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 कर लवकर. चल, मोरच नाही सांगितलं, नुसता मोरच नाचवतंय सारखं. मोर सांगितले, मोरा सांगितले. क्लॅपिंग करा, क्लॅप क्लॅप क्लॅप. आणि 1 2 म्हणा, 1 2 म्हणा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हडकते लगेच, लगेच हडकते बाबडी. अधिराज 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 कुर्र. अधिराज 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 कुर्र. अधिराज कुणाल वाघमारे. अधिराज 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 कुर्र. अधिराज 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 कुर्र.
हे ब्लँकेट कोणाचं आहे? आदरेच आहे काय? चला आदरेज झोपा, ब्लँकेट घालून. चला झोपा झोपा, निनी करा. चला निनी करा, निनी करा. अंगोळ नको असते, अंगोळ नको असते या पोडाला.